येथे गावठी कट्ट्यातून हवेत फायर करून दहशत निर्माण करणारे 3 आरोपी जेरबंद. आरोपीकडून 3 गावठी कट्ट्यासह 2,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. मान्य श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांना जिल्ह्यात अवैध अग्निशस्त्रे व हत्यारे बाळगणारे इसमाचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत आदेशित दिले होते. नमूद आदेशान्वये स्थानिक गुन्हे शाखा पथकातील जिल्ह्यातील अवैध अग्निशस्त्रे बाळगणारे इसमाची माहिती घेताना दिनांक 8/2/2025 रोजी पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम नामे गणेश अप्पासाहेब शेजवळ यांच्याकडे अग्निशस्त्र असून त्याने दहशत निर्माण करण्याकरिता फायर केला असून फायर केल्याचा व्हिडिओ त्याच्या मोबाईलमध्ये असल्याची माहिती मिळाली. पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस सहाय्यक इन्स्पेक्टर तुषार धाकराव व पोलीस अंमलदार गणेश भिंगारदे, बाळासाहेब नागरगोजे, रोहित येमूल, प्रमोद जाधव, रमेश राजा फुरकान शेख, प्रशांत राठोड, सारिका दरेकर व अरुण मोरे अशांचे पथक तयार करून संशयितांची माहिती घेऊन पडताळणी करून कारवाई करण्याबाबत आवश्यक सूचना देऊन पथकास रवाना केले. तपास पथकाने संशयित इसमाचा शोध घेत असताना RBL चौकाजवळ शिर्डी या ठिकाणी मिळून आल्याने त्यास ताब्यात घेतले असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिली.
शिर्डी येथील दुहेरी हत्याकांडाच्या संबंधाने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तेथील गुन्हेगारांविषयी माहिती करून कारवाई करण्यासंबंधी सूचना दिलेल्या होत्या. माहिती काढत असताना शिर्डी येथील गणेश शेजवळ याचा हवेत गोळीबार करतानाचा एक व्हिडिओ प्राप्त झालेला होता. त्याच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao आणि टीमने त्याला ताब्यात घेतलं होतं. त्याने त्याच्याकडील शस्त्र हे अजय शेजवळ राहणार शिर्डी याच्याकडे ठेवल्याबाबत माहिती दिली. त्याप्रमाणे त्यांच्याकडनं 2-3 गावठी कट्टे, 3 रिकाम्या पुंगळ्या आणि 3 जिवंत काडतुसं असा मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.
सदर नमूद आरोपीविरुद्ध शिर्डी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 116/2024 आर्म ॲक्ट कायदा कलम 3/25 7/27 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशन करीत आहेत. सदरची कारवाई मान्य श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, मान्य श्री वैभव कलुबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर व मान्य श्री शिरीष वमने, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी उपविभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे. तिरंगा न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, शिर्डी.